चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण या व्हिडिओमधून आज बेसिक इन्फॉर्मेशन देणार आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका, लास्टपर्यंत बघा. ॲटो सेव्ह आणि ग्रीनमधलं नेम आहे, त्याला क्विक ॲक्सेस टूलबार बोलतात. इथं झिरो वन बेसिक एक्सेल हे आहे, याला फाईल नेम बोलतात. इथं तुम्हाला सर्चचं ऑप्शन दिसून जाईल, तिथं एक्सेल सर्च, इथं काय सर्च कराल तिथं एक्सेल सर्च बोलतात. टॅब्स कशाला म्हणतात? File, home, insert, drop, page layout हे तुमचे वरचे झाले सगळे टॅब्स. रिबिन, इथे तुम्हाला दोन अंडूचं ऑप्शन दिसतंय, त्याला रिबिन बोलतात. नेम बॉक्स कशाला बोलतात? तर ए वन, इथं ए आणि इथं वन, याला क्लिक आहे आता सध्या, त्यामुळं ए वन दाखवते. इथं सेकंडला क्लिक केलं तर बी वन दाखवेल. कॉलम अल्फाबेट्स, कॉलम अल्फाबेट्स म्हणजे ए बी सी डी हे काय वरचे झाले तुमचे कॉलम. हे rows number one two three four five ह्या झाल्या तुमच्या रोज, त्याला बोलतात रोज नंबर. आणि हे वर्कशीट, वर्कशीट म्हणजे एक्सेलमध्ये जे काय तुम्ही टाईप कराल त्याला बोलतात एक्सेल वर्कशीट. म्हणजे इथं काय टाईप एक्सेल फॉर्म्युला वगैरे एक्सेट्रा. आणि फॉर्म्युला जर आपण इथं वर्कशीटमध्ये एखादा ह्याला लावला तर पुट केला तर इथं फॉर्म्युला दिसतो, त्याला फॉर्म्युला बार असे म्हणतात. ही झाली बेसिक इन्फॉर्मेशन.